CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रास्ता रोको. आज शेतकऱ्यांचा संताप रस्त्यावर उतरला आहे. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवत शेतकऱ्यांनी धरणगाव जळगाव रोडवर हॉटेल श्रीनाथ येथे रास्ता रोको आंदोलन केले. कर्जमाफी, शेतीमालाला हमीभाव आणि दिव्यांगांच्या मानधनात वाढ करण्यात यावी, रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतीचे काम या महत्वाच्या मागण्यांसाठी शेतकरी आक्रमक झाले होते. यावेळी शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
आंदोलनाचे एकच मंतव्य आहे की सरसकट कर्जमाफी ही झालीच पाहिजे आणि शेतकऱ्यांना हमी भाव हा मिळालाच पाहिजे.
टायमावर खरेदी झाली पाहिजे.
याच्याकरता आम्ही रास्ता रोको आंदोलन हे केलेलं आहे. दिव्यांगांना 6,000 रुपये महिना हा मिळालाच पाहिजे, कारण की इतर राज्यांमध्ये जर बघितलं देशांमध्ये तर अपंगांना हा निधी फारच आहे आणि तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये सरकारने हा निधी उपलब्ध करून हा त्यांना जाग करून द्यावी बा, यासाठी आम्ही रास्ता रोको आंदोलनाचा मार्ग निवडला आहे.
आज दिनांक 24 जुलै रोजी प्रहार संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माजी मंत्री आमदार बच्चूभाऊ कडू यांनी आवाहन केलं होतं की शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी रास्ता रोको किंवा चक्काजाम आंदोलन करा. त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन पक्षविरहित मतं कुठेही द्या, कोणत्याही पक्षाच्या, पण शेतकऱ्यांसाठी एक व्हा म्हणून आज चोपडा तालुक्यातील शेतकरी संघटना, प्रहार संघटना आणि विविध पक्षातील शेतकरी कार्यकर्ते सगळे एकत्र आज या ठिकाणी आले आणि हे चक्काजाम आंदोलन आम्ही केलं. या आंदोलनाचा मूळ उद्देश असा आहे की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, संपूर्ण कर्जमाफी द्या, शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा करा, दिव्यांगांना दरमहा 6,000 रुपये मानधन द्या, शेतकऱ्यांना 24 तास लाईट वीज उपलब्ध करून द्या, दुधाचे भाव स्थिर ठेवा, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना मालाला हमी भाव द्या, अशा विविध मागण्यांसाठी हे चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. धन्यवाद. Thank you.
तुम्ही उभा राहा.
प्रशासनाला एक महाराष्ट्राच्या दिव्यांग संघटनेच्या वतीने मी एकच सांगतो की तुटपुंजी मदत म्हणून 2,500 जी केलेली आहे, हा काही सरकारने दिव्यांगांवर एक उपकार केलेला नाही. कारण तुम्ही 1,70,000 80,000 रुपये महिना घेता आणि आमच्या बाबतीतच का कसूर करता हे याचं उत्तर आम्हाला जर नाही दिलं तर येणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समिती यांच्यामध्ये लोक तुम्हाला घरी बसवल्याशिवाय काही राहणार नाही. तरी दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन ही मिळालाच पाहिजे, अशी आम्ही आमच्या पत्रकार बंधूंच्या वतीने शासनाला संदेश देतो.
दिव्यांगांना 6,000 रुपया मिळालाच पाहिजे. दिव्यांगांना 6,000 रुपया मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना सरसकट
सरकारची जी गोष्ट आहे ना,
आपला भिडू बच्चू कडू, आपला भिडू बच्चू कडू है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है.
आपला हमसे डरती है.
शेतकऱ्यांचे कर्जमाफी शेतकऱ्यांना वीज बिल, शेतकऱ्यांना वीज बिल. जय जवान जय किसान. शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. आज या ठिकाणी 15 दिवसापूर्वी महाराष्ट्राचे एक कणखर नेतृत्व आणि प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आवाहन केलं की शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी आणि शेतकऱ्यांच्या सातबारा हा कोरा होण्यासाठी की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी 8 ते 10 या टायमामध्ये रास्ता जाम, चक्का जाम आंदोलन करावं. पण दुर्दैव असं आहे की महाराष्ट्रातील आणि आपल्या देशातील शेतकरी एक होत नाही. त्यांनी अर्थ हा कशी दिली होती, तुम्ही मत कोणालाही द्या, कोणत्याही पक्षाच्या, पण शेतकरी म्हणून ते एकजूट व्हा. पण दुर्दैव असं की शेतकरी एक होत नाही आणि शेतकऱ्यांची संघटना सगळ्या या फोल जातात, म्हणून हे संकट आपल्यावर येतं. या दिवशी या देशाची शेतकरी एक होईल, रस्त्यावर उतरेल, सडकेपासून संसदेपर्यंत निवेदन जाईल, त्या दिवशी शेतकऱ्यांच्या सगळ्या मागण्या पूर्ण होतील. पण दुर्दैवाने खेद करावं असं वाटतं, अनेक आंदोलन आपण केलीत मित्रांनो, या जागेवर बसून संघटना कोणती आहे, पक्ष कोणता आहे, तो कशासाठी आंदोलन करतं हे शेतकऱ्यांनी पाहायला नसतं. दर महिन्याला 6,000 रुपये मानधन मिळावं, शेतकऱ्यांना 24 तास वीज उपलब्ध व्हावी, शेतकऱ्याच्या दुधाला योग्य ती किंमत मिळावी, शेतीमालाला योग्य तो रास्त भाव मिळावा. पण सगळं सरकार दुर्लक्ष करतं. सरकार कोणाचेही असो, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर गेल्या आपल्या स्वातंत्र्य मिळाल्यापासून सगळ्यांनी अन्याय केलेला आहे. 2-4 वर्षापूर्वी दिल्लीच्या सगळ्या सीमांवर शेतकरी लाखोच्या हजारोच्या संख्येने बसले.
जळगाव जिल्ह्यातील शेतकरी काही एक शेतकरी कोरडी आपण शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळत नाही. आज शेतकऱ्यांना बियाणे, फर्टिलायझर, पेस्टिसाइड असे संकट येत आहे. या संकटांना समोर जात जात शेतकऱ्यांचा जाळा आणि या जाळा ओढत असताना येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन सरकारने कर्जमाफी शेतकऱ्यांचे दिवस कर्जमाफीचं संकट ओढून घेतोय, कर्ज वाढत जातोय त्याच्या डोक्यावर. आज त्याला पावसाळ्या दिवसामध्ये पत्ते खेळतात. या ऑनलाईन रमी गेममुळे कित्येक युवक हे वाया गेले. आज बच्चू कडू सारख्या केल्यामुळे या मुलांना त्यांच्या बापाचं होणारे कर्ज दिसत नाही. त्या दिवशी त्यांना आज.